नमस्कार, शिवशाही पैठणी कल्याण ब्रँचमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण बघणार आहे दुपियन सिल्कमध्ये काही व्हरायटी. त्यात नेव्ही ब्ल्यू कलर आणि लाईट असा लाईट आणि थोडा डार्क शेडमध्ये पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. खासियत याची अशी की याचं जे काही बुट्टीचं कॉम्बिनेशन आहे हे टू टोन कॉम्बिनेशन दिलेलं आहे. एक सिल्वर आणि एक गोल्डन कलरची बुट्टी आणि त्याच्यामध्ये मीना भरलेला आहे. पदर तुम्ही बघितला तर पूर्ण बनारसी टाईपचा पदर आहे. एक साईड बॉर्डर छोटी, एक साईड बॉर्डर मोठी दिलेली आहेत. आणि बॉर्डरचं लुक पण बघा किती असं सुंदर असं बॉर्डरचं नक्षी याच्यामध्ये दिलेली डिझाईन एकदम छान सोबर अशी डिझाईन आहे. याच्यात कलर शेड तुम्हाला मी दाखवतो. पेस्टल कलर आहेत, थोडासा इंग्लिश कलर. आणि याची प्राइस रेंज जी आहे ती सात हजार पर्यंत रेंज आहे. हे प्युअर डुपियन सिल्क आहे. असा अबोली कलर, ग्रे कलर आणि याच्यामध्ये सगळ्यात स्पेशल कलर म्हणजे off white colour. Off white colour जो काही तुम्ही खोलून बघितला तर एकदम त्याची शाईन आणि कलर कॉम्बिनेशन एकदम कडक कलर कॉम्बिनेशन दिसतो. कॉन्ट्रास्ट कलरचा त्याला ब्लाऊज, स्लीव्जला डिझाईन, असा प्लेन पट्टा स्लीव्जला दिलेला आहे. आणि साडी जर कधी पूर्ण खोलून बघितली तर तिचा गेटअपच एकदम वेगळा दिलेला आहे. मस्त असा कलर कॉम्बिनेशन आणि सगळे कलर एकदम भारी कलर आहेत आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे त्याच्यामध्ये. डुपियन सिल्कमध्ये अजून एक ही व्हरायटी, त्याच्यात वेगळ्या टाईपची थोडी बॉर्डर दिलेली आहे. अशी kanjivaramची बॉर्डर आहे आणि याला पण सिल्वर आणि गोल्डन टाईपचे दोन बुट्टे आहेत. हे बघा, याला पण असा ग्रे कलरचा कॉम्बिनेशन दिला आहे. याच्यामध्ये काही तुम्हाला सिंगल पीस येतात, काही मध्ये कलर शेड येतात. त्यानंतर त्याच्यातल्याच थोडी कमी रेंजमध्ये डायबल पल्लू, डायबल बॉर्डर त्याला आपण म्हणतो. आणि याच्यात गोल्डन कलरचं जरीचं काम आहे पूर्ण.
पॅरट कलरची, रामा ग्रीन कलरची याला बॉर्डर दिलेली आहे. आणि ब्लाऊज त्याचा डिझाईनचा ब्लाऊज आहे, म्हणजे जशी बॉर्डरला डिझाईन तसं ब्लाऊजच्या स्लीव्हजला पण डिझाईन आहे. सुंदर असा कलर कॉम्बिनेशन याचं दिलेलं आहे. याच्यात पण तुम्हाला एक पाच ते सात कलर येतील. कलर कॉम्बिनेशन बघा, शेड बघा कलरची, एकदम जे आपल्याला महाराष्ट्रीयन कलरची टेस्ट असते ती ह्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला दिसून येईल. ग्रे कलर पण आहे फॅन्सी कलरमध्ये, ग्रीन कलर आणि ऑफ व्हाईट कलर जो तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की सगळ्यांना आवडतो. एवढी सात ते आठ कलर कलर रेंज ह्या पॅटर्नमध्ये आहे. याची रेंज जी आहे ती चार हजार पाचशे रुपयापर्यंत रेंज आहे याची. आणि अजून एक तुम्हाला पॅटर्न दाखवायचा तर त्यातलाच एक बनारसी टाईपमध्ये एकदम असा मस्त कलर आणि युनिक कलर आहे, काहीतरी इंग्लिश कलर. सगळ्यांना टिपिकल कलर घालून घालून तेच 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 कपाटामध्ये पडलेलं असतं, तर आपण त्यासाठी नवीन एक व्हरायटी याच्यामध्ये आणलेली आहे. याला दोन बुट्ट्या आहेत, एक छोटी आणि एक मोठी बुट्टी. दोघांचं कॉम्बिनेशन एकदम अप्रतिम दिसतं. आणि याला लाईट पिंक कलरचा बॉर्डर दिलेली आहे आणि कॉपर जरी आहे. याला आपण प्रत्येक वेळेस सिल्वर आणि गोल्डन कलरची जरी जरी बघतो, याच्यामध्ये कॉपर जरी आहे. पूर्ण पुलका डॉट्सचा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे याला आपण ब्रोकेटचा ब्लाऊज म्हणतो. याच्यात पण तुम्हाला एक सात ते आठ कलर येतील. याच्यात पण पेस्टल कलर शेड आहे पूर्ण. आणि आपल्याकडे पैठणी पण मिळेल, प्युअर पैठणी, बनारसी, kanjivaram, शालू मिळेल. आता लग्नाचा सीझन आहे तर प्रत्येकाला प्रत्येकाला शालू पाहिजे असतो, प्रत्येकाला पैठणी पाहिजे असते. तर आपण काही व्हरायटी तुम्हाला आता सॅम्पल दाखवतो मी. तुम्हाला कलर कॉम्बिनेशन जर कधी बघायचे असेल तर तुम्ही कल्याण ब्रँचमध्ये एकदा व्हिजिट द्या. बाकी तुम्ही कल्याण ब्रँचच्या नियर बाय नसेल तर तुम्ही ठाणा ब्रँचला या, वाशी ब्रँचला जा किंवा कल्याण ब्रँच, दादर ब्रँच, तुम्ही चारही ब्रँचला व्हिजिट करून आपला पैठणीचं, बनारसीचं, kanjivaramचं आणि शालूमध्ये जे काही तुम्हाला व्हरायटी पाहिजे असेल ती तुम्हाला प्रत्येक व्हरायटी तुम्हाला आमच्या मुंबईच्या चारही ब्रँचमध्ये तुम्हाला दिसून येईल. कलर कॉम्बिनेशन कसं आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पर्सनली जो काही मला कलर आवडतो तर हा कलर मी सगळ्यांसाठी असं ब्राईडसाठी तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला प्रेफर करेल की ब्राईडसाठी तुम्ही असा कलर घ्या आणि स्वतःचं सौंदर्य वाढवा असं मी थोडक्यात सांगेल, कारण खूप छान असं कलर कॉम्बिनेशन याचं आहे.
मस्त कलर कॉम्बिनेशन आहे. त्यामध्ये पैठणीमध्ये तुम्हाला माहितीच आहे की जी आपली टिपिकल पैठणी आहे जी डबल पल्लूमध्ये ती पण आहे. याच्यात कमीत कमी तुम्हाला तीस ते चाळीस कलर बघायला मिळतील. तुम्ही कल्याण ब्रँचला आलात तर तुम्हाला शं तिथे तीस ते चाळीस कलर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील आणि बाकीच्या पण पैठणीमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला kanjivaramमध्ये पण बघायला मिळेल. kanjivaramचे पण तुम्ही इथे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. मी फक्त आता तुम्हाला सॅम्पल पीस दाखवतोय. यांची काय रेंज आहे बारा हजार महाराणी पैठणीची, पंचवीस हजार, बावीस हजार रेंज अशी येते. ही kanjivaramची जी साडी आहे हिची पंधरा ते सतरा हजारापर्यंत रेंज आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी याच्यात पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी भरलेली आहे. दोन्ही साईडला बॉर्डर तुम्हाला याला दिसून येईल आणि कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज येईल. हा कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज येईल पूर्ण. आणि सगळ्यात शेवटी मी तुम्हाला दाखवेल शालू, जे काही आता ब्राईडसाठी भरपूर लोकांची मागणी आहे की शालू पाहिजे म्हणून, तर आपण तुमच्यासाठी शालू पण अवेलेबल केलेले आहेत. शालूचा लुक बघा किती मस्त आणि डिसेंट लुक आहे. शालूची पण रेंज साडेआठ नऊ दहा हजारापर्यंत शालूची रेंज येते. ते तुम्हाला ब्रँचमध्ये येऊनच कळेल याच्यात कलर किती आहेत, कोणत्या सिल्कमध्ये शालू आहे किंवा काय रेंजचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.